नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ भट पेशवे यांची समाधी पाहण्यासाठी, जे येथील सासवड शहरमध्ये व येथील हे स्थानिक काका आहेत व यांच्यापासून आता आपण या जागेची माहिती घेणार आहे. तर थोडी आपण काका थोडी माहिती देतील या जागेची.
हो, आता ही बाळाजी विश्वनाथ हे पेशवे ही purundar यांनी जागा वगैरे दिलेली आहे. आम्ही हे संस्थान चालवतो, म्हणजे देवदेवेश्वर संस्थान पर्वती कोथरूड व सारसबाग असं आहे.
हं, हं. सारसबाग. हं.
एवढी आता आहे.
बरं. हो, हो.
हो हो
आणि या ठिकाणी अशी आपण पाहू शकतो व्यवस्थित अशी माहितीसुद्धा याचीच पूर्ण दिलेली आहे व ही माहिती पाहून आपण आणि हे पाहून आपण आता या समाधीस्थळाला या ठिकाणी भेट देणार आहे.
हो हो, ठीक आहे. देवदेवेश्वर सर्व
हे आहे पाहू शकतो आपण बाळाजी विश्वनाथ भट पेशवे यांची समाधी आहे, समाधीस्थळ हे पाहू शकतो आपण असं व्यवस्थित या ठिकाणी आहे. व ते पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर आपणाला या ठिकाणी संगमेश्वर महादेवाचे मंदिर आहे. खूप मोठा व ऐतिहासिक वारसा असलेला आपला हा purundar व पुरंदरचा परिसर आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन हेमाडपंथी मंदिरे आहेत. हे संगमेश्वर मंदिर आहे, पुढे चांगवटेश्वर मंदिर आहे, सोमेश्वर मंदिर आहे, नागेश्वर मंदिर, असे खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे पाहायला भेटतात. आता आपण बाळाजी विश्वनाथ भट पेशवे यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. यांचा जन्म 1662 साली व मृत्यू 1720 साली झाला. हां हां.
कोटेश्वरचं मंदिर, तिकडं सोपान काकाचं मंदिर ह्या गाडीच्या इथं असं आहे.
हो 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 हो. बरोबर बरोबर.
बाकीचं तुम्हाला मग हे पुरंदराचा वाडा वगैरे हे बंदच आहे.
हां, purundar. वा, रामबाग.
परत रामबाग आहे.
हां,
असे बहुतेक म्हणजे आहे म्हणजे आहे.
काळभैरवनाथ मंदिर आहे, जागृत ठाणे.
हो, काळभैरवनाथ जागृत ठाणे कुलदैवत आहे म्हणजे.
हो, आणि ही मेन समाधी आहे.
हा, ही मेन समाधी, हे बाळाजी विश्वनाथची समाधी पेशवे.
बरोबर बरोबर. बाळाजी विश्वनाथ पेशवे. बरोबर बरोबर.
हो, संगमेश्वर मंदिर.
ते संगमेश्वर मंदिर पूर्ण ते. हो हो, तिकडचं ते. पराक्रमी योद्धा व मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे पंतप्रधान होते. महादजी विसाजी देशमुख हे बाळाजीचे पणजोबा व भट घराण्याचे ज्ञात पुरुष. भट घराण्याकडे दंडाराजापुरी व श्रीवर्धन या परगण्याची देशमुखी व वंशपरंपरेने चालत आली होती. ही देशमुखी शके 1400 पासून शके 1600 पर्यंत अव्याहत चालू होती असे इतिहासाचार्य राजवाडे म्हणतात. तर रियासतकार ही देशमुखी 1478च्या सुमारास मिळाली असावी असे मानतात. तसेच बाळाजी विश्वनाथाचे वडील व आजोबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेत असावेत असेही रियासतकार म्हणतात.
1575च्या सुमारास महादजींकडे ही वंशपरंपरागत देशमुखी होती. महादजीस नारो महादेव व परशुराम उर्फ शिवाजी असे दोन मुले. शिवाजीस तीन पुत्र कृष्णाजी, अंताजी व विश्वनाथ उर्फ विसाजी. विश्वनाथ हे बाळाजीचे पिता. बाळाजींना चार भाऊ होते: कृष्णाजी, जानोजी, विठ्ठल व रुद्राजी. देशमुखीचे घराणे असल्याने बाळाजीस मोडी वाचन, हिशोब, संध्या, रुद्रादी कर्मे यांचे शिक्षण मिळाले. वयाच्या 10व्या-12व्या वर्षी बर्वे घराण्यातील राधाबाई यांच्याशी बाळाजींचा विवाह झाला. इसवी सन 1689च्या सुमारास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सिद्दीने उचल काढली. त्यामुळे बाळाजींना श्रीवर्धन सोडावे लागले. त्यातच भट घराणे आंग्र्यांना सामील आहे या संशयाने सिद्दीने भट घराण्याचा छळ चालू केला होता. त्यांच्या जानोजी नावाच्या भटास सिद्दीने पोत्यात घालून समुद्रात बुडवल्याची कथा आहे. त्याच किंवा तशाच कारणास्तव पिढीजात देशमुखी सोडून बाळाजी भट हे भानू कुटुंबाबरोबर साताऱ्यास आले. सिद्दीच्या हशम्यांनी पाठलाग सुरू केल्यावर मुरुड येथील वैशंपायन कुटुंबाकडे त्यांनी काही आठवडे आश्रय घेतला. पुढे याची आठवण ठेवून एका वैशंपायन गुरुजींना त्यांनी आपले कुलोपाध्याय केले. शिवाय एका वैशंपायन 1200 स्वारांचे सरदार होऊन मध्य प्रदेशात सागर प्रांतास गेले असा उल्लेख मिळतो. बाळाजींबरोबर असलेल्या भानू कुटुंबात तीन भाऊ होते: हरी महादेव, बाळाजी महादेव आणि रामजी महादेव. त्यापैकी बाळाजी महादेव हे नाना फडणीस यांचे आजोबा. देशमुख फडणीस वैशंपायनांचे संबंध हे तीन पिढ्या जुने होते. पुढे 1719 मध्ये दिल्लीस गेलेल्या सैनिकांची मोगलांशी लढाई झाली. त्यात बाळाजी महादेव भानू कामी आले. म्हणजे पेशव्यांच्या हत्येचा प्रयत्न होणार हे कळल्यावर बाळाजी विश्वनाथांचा जीव वाचवायला बाळाजी महादेव त्यांच्या पालखीत बसले आणि कटवाल्यांकडून मारले गेले. स्वामीनिष्ठेची ही पराकाष्ठाच होती. बाळाजी विश्वनाथ यांचे रामचंद्रपंत अमात्य यांच्याबरोबर कोठीवर कारकून म्हणून काम केले. त्यांची हुशारी धनाजी जाधव यांच्या नजरेस आली. धनाजीरावांनी आपले दिवाण म्हणून आपल्या सेवेस ठेवले. याचवेळी ते त्या भागाचे महसूल अधिकारी झाले. दिल्लीचा पातशाह औरंगजेब हा अवघ्या सामर्थ्यासह महाराष्ट्रावर स्वार झाला होता. छत्रपती संभाजी महाराज यांना त्याने हालहाल करून मारले. अशा अस्मानी सुलतानी संकटाला स्वराज्य पडेल की ती किंमत देऊन तोंड देत होते. संताजी, धनाजी, नेमाजी, खंडेराव हे गनिमी काव्याचे डाव टाकत मोठ्या मजला मारत होते. बाळाजी विश्वनाथ फार जवळून सगळे अनुभवत होते. 1705च्या दरम्यान त्यांनी देखील आपली समशेर गाजवली. ती बहुतेक जास्तच परजली असावी, कारण 1699 ते 1702 मध्ये बाळाजीला पुण्याची सुभेदारी मिळाली. आता त्याच बाळाजीला 1705च्या गुजरात स्वारीच्या दरम्यान दौलताबाद येथील सुभेदारी मिळाली. या सुभेदारीच्या काळातील बाळाजींची एक मुद्रा उपलब्ध आहे. श्री उमाकांत पदोभोजा भजन प्रमोती बाळाजी विश्वनाथन मुद्रा विजयहर्तराम. छत्रपती राजाराम महाराजांच्या अकाली निधनानंतर खेळणा उर्फ विशालगडावर त्यांच्या शिवाजी या पुत्रास बसवले. 4 वर्षाचा मुलगा मराठ्यांच्या छत्रपती झाला. पुढे 5-6 वर्ष मराठी सत्ता औरंगजेबाशी झुंजत होती. सातारा, परळी, सिंहगड, पन्हाळगड, विशालगड असे किल्ले फितुरीने गेले होते. सांगा.
9763.
नाही, तुमचं नाव सांगा पहिलं.
का रवींद्र राऊत, सासवड.
रवींद्र राऊत बरोबर. मोबाईल नंबर सांगताय का म्हणजे कोण?
मोबाईल 9763828206.
बरं बरं.
हो, 9763828206 शेवट.
97 63 हां 63 हां. बरं बरं. हो हो हो, येस.
याच्यावर कधी कॉन्टॅक्ट करा, होतोय कॉन्टॅक्ट.
Yes yes.
हो,
आहे पेशवे, पहिला बाळाजी विश्वनाथ, त्यांची इथं समाधी सासवडला आणि ती सगळं इथे लिहिलेलं बघा.
हां हां, बरोबर. हां, हो, ती माहिती दिलेली,
ते घेतले घेतले आम्ही.
ते आणि मग त्यांचं इथे पादुका आहेत आणि मूर्ती.
ती घेतलेली. हो हो, मूर्ती. हा पुतळा आता नवीन बसवलेला आहे तो.
हो, नवीन बसवले
बरोबर बरोबर. 2013 साली.
2013 साली.
हो, चालते चालते. हीच जरा थोडी माहिती आम्हाला.
हो हो, ते संगमेश्वरी.
चालते, धन्यवाद. ओके.
एवढंच आपलं म्हणजे.
संगमेश्वर. हो. विशालगडासाठी तर त्याने त्या काळी 2 लाख रुपये मोजल्याचा पुरावा आहे, तर पन्हाळ्यासाठी त्याने 50,000 रुपये मोजले. जे पाहत आहे आपण बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचे समाधीस्थळ आहे सासवडमध्ये. हे जे काळभैरवनाथ मंदिर आहे, सासवडवरून काळभैरवनाथ मंदिराचे आपण दर्शन घेऊन आल्यानंतर या ठिकाणी हे मंदिर आहे व हा रोड गेलेला आहे तो नारायणपूर सासवडवरून गेलेला आहे कापूर रोडला. असं या ठिकाणी हे मंदिर आहे मेन. तर काळभैरवनाथ मंदिर समोर पाहत आहे व कराबाई मंदिर आहे आणि त्याला लागूनच करा नदी किनारी असणारे हे खूप सुंदर मंदिर व समाधीस्थळ प्रत्येकाने येऊन पाहावे ही एक विनंती. धन्यवाद.
तर आता आपण ही समाधी पाहिलेली आहे व आता आपण ही जागा पण फिरलेली आहे व मागं पाहू शकतो आपण संगमेश्वर मंदिर आहे व याच्या समोरच ही समाधी आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.